तर सर्वांची काळजी वाढवणारी ही बातमी आणि बातमी आहे कोरोना संदर्भातली. मुंबईसह राज्यात कोरोना रुग्णांमध्ये सध्या वाढ होताना दिसतीये. मुंबईमध्ये शनिवारी एका कोरोना बाधिताचा मृत्यू झालाय. शनिवारी राज्यामध्ये 154 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे आणि यामध्ये एकट्या मुंबईमध्ये 21 नवे कोरोनाचे रुग्ण आढळलेत. मुंबईमध्ये चेंबूर इथं 52 वर्षाच्या व्यक्तीचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. या व्यक्तीला गुरुवारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्याला 5 दिवसांपासून ताप, सर्दी आणि श्वास घ्यायला त्रास होत होता. तर महामुंबई परिसरामध्ये कोरोनाचे सध्या किती रुग्ण आहेत एकदा आपण ही आकडेवारी पाहूया ग्राफिक्सद्वारे. मुंबईमध्ये सध्या 21 रुग्ण आहेत, ठाणे जिल्ह्यामध्ये आहे 17, नवी मुंबईमध्ये आहे 10 कोरोनाचे रुग्ण, तर कल्याण डोंबिवलीमध्ये आहेत 2 रुग्ण. रायगड जिल्ह्यामध्ये 6, पनवेलमध्ये 2.